माझं नाव अमोल विश्वनाथ बोडखे, राहणार बगडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मी आतापर्यंत 300 कॅरेट आणले. तर 300 कॅरेट मधले मला आयडिया घ्यायची होती, दोन्हीकडे मार्केट बघावं बा कमी जादा कुठं होतं. तर मी पहिल्या वेळेस यांच्याकडे 55 कॅरेट आणले. तर यांच्याकडे माझी पट्टी खर्च सगळं जाता 57 झाली. आणि मी नंतर दुसऱ्या मार्केटला गेलो प्रोटेक्ट, तर त्यांच्याकडे गेलो मी 50 कॅरेट घेऊन. त्यांनी 50 कॅरेट मध्ये माझे बस का 20 कॅरेट काढला, इथं 10 कॅरेट निघला होता. मी लागलं तर पट्टी टाकू शकतो कोणी म्हटलं तर, मी त्यांना पण दाखवली. तर मला त्यांनी डायरेक्ट 20,000 रुपयाचा फरक, माझा खर्च सगळा सगळ्या धरता 36,000 पट्टी आली, त्याच्यात माझं भाडं बाजूला अजून 3,000 निघणार होतं, म्हणजे माझ्या हातात 33,000 रुपये आले. ईदला मी भरपूर जणाला आजपर्यंत म्हणजे गावातले प्रत्येकाला म्हटलं आणायचे तर इथं आणा, तिकडं जाऊच नका. कारण मी माझा स्वतःचा अनुभव आणि प्रत्येकाला जेवढ्याला मी बोललो बघ हे मार्केट चांगलं, मी प्रत्येकाला दोन्हीच्या पट्ट्या दाखवल्या का हे असा फरक झाला.
अनुभव कितीला पडला तुम्हाला?
20,000 रुपयाला मला आयडिया पडली फक्त का इथं आणि तिथं बघा म्हणून.
ते ठीक आहे, हरकत नाही. शेवटी मार्केट दोन ठिकाणी झाल्यानंतर त्यावेळेस थोडाफार नॉर्मली फरक पडतो, पण जर जास्त
नाही, मी धरला होता 2-5 हजार इकडं तिकडं होईल बा, पण त्यांनी डायरेक्ट 20,000चा तफावत करून टाकला इकडं तिकडं.
आता काल पण तुम्ही माल घेऊन आले होते मला, कालही होते, कालही आपली चर्चा झाली आणि काल चर्चा होत असताना तुम्ही मला शंका व्यक्त केली की ज्यावेळेस दोन वकले होते तुमची आणि दोन वकले केल्यानंतर काही माल समजा 2-5 रुपये जर दोन वकले केले की 2-5 रुपयाचा फरक हा नक्की 100% पडत असतो.
हो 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 हो.
पण तुमची शंका काय होती कालची?
मला वाटलं भरपूर फरक होईना हो, पण एकच रुपयाचा फरक झाला.
10 हा
मी शेतकरी आलो पण नाही परत पट्टी दाखवायला त्यांना, काही 1 रुपया करताना काय म्हणजे लेवलच झाली 1 रुपया.
2-5 रुपयाचा ऍव्हरेज 5-7 रुपयाचा फरक पडत असतो, कारण की निलाव आहे, निलावामध्ये थोडंसं एखादं वकल समजा 40 गेलं तर दुसरं पुढचं 45 बी जाऊ शकतं, त्याच्यात तुमचे 2-5 रुपयाचा ऍव्हरेज कमी जास्त होऊ शकतं.
ठीक आहे. हो हो हो. तिकडं शॉर्टिंग पण
आता हे किती दिवसापासून तुम्ही इथं येता या मार्केटला, म्हणजे किती वर्ष आहे तुमचं? गेल्या वर्षी आलते,
गेल्या वर्षी आलो होतो मी एक वेळेस, आणि आता या वर्षी पूर्ण मालच इथं चालू केलेला आहे.
पूर्ण माल इथं आणला तुम्ही.
हो
ठीक आहे. आज ज्यावेळेस तुम्ही इतक्या लांब म्हणजे छत्रपती संभाजीनगरवरून येत आहे आणि तुमचे इथं ज्यावेळेस 20-20, 30-30 हजार रुपये वाढतात, आता इथं तुम्हाला असं वाटलं का की कधी तुमचा चेहरा बघून माल विकला जातो किंवा तुम्ही जास्त जवळचे म्हणून तुमचा माल विकला जातो?
हो हो. नाही नाही नाही, असं असं नाही, असं काही होत नाही. मालाचाच मोल आहे इथं, ज्याचा माल सुपर त्याला पैसाच भेटणार.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव योगेश्वर, राहणार दानोरी.
हा हा.
मला पण म्हणजे आजचे निलाव बघितल्यानंतर समाधानकारक वाटले एकदम. म्हणजे मी पण जागावरती प्लॉट बघाय ना 70-80 70-80 हीच रेंज मागायचे, पण मग इथं मार्केटची परिस्थिती जो 70-80चा माल आहे तो माल इथं 90-100च्या पुढेच विकतोय.
हा.
सरासरी ॲव्हरेज काढलं तर जे 80 रुपयाने प्लॉट मागताय
म्हणजे आज आपण
मला सुद्धा 1100 रुपये कॅरेट मागत
तो आज इथं 100 रुपये ॲव्हरेज पडतोय.
हा हम्म हम्म
होते बस का तेल्या पंक्चर बाजूला. अहो माझा इथं सगळा खर्च सगळं 1200-1300 रुपये कॅरेट पडतोय मला सगळं वाढतंय.
कॅरेट मागं 200-300 रुपये कॅरेट मागं तुमचे सहज वाढतायत.
शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की असे असंख्य शेतकरी आहेत की ज्यांच्या मार्केटमध्ये आल्यानंतर पैसे वाढत आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छितो की जर जाग्यावरती तुम्हाला जर कोण हलके माल जरी असले, आपले थोडेसे पावसाने कमी अधिक जरी खराब जरी माल झालेला असला तरी मार्केटला सुद्धा त्याचे तुमचे चांगले पैसे होणार आहेत. एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.